गाव कोणतं दादा?
शिरसाने.
शिरसाने. किती तोड्यातला माल आणला आज?
हा सहाव्या.
आणि इकडचा?
सातव्या, आठव्या.
बरं, काय मागता व्यापारी आज?
आता 400 आणि 350 रुपये माल. दोन वक्कल आहे.
हां.
दोन वक्कल आहे, एक 400 मागू राहिले, एक 350 मागू राहिले, पण आम्हाला अपेक्षा आहे.
बरं, दुपारी मीडियम, आता हा मीडियम माल आहे का कसा आहे?
हा मीडियम आहे, हा चांगला सुपर आहे.
सुपर आहे. दुपारी मीडियम माल जो होता?
जो दुपारी माल मीडियम माल होता ना, तो 401 रुपये, 31 रुपये विकत होता.
हां.
आणि हा सुपर माल 500 रुपये विकत होता.
दुपारी. बरं.
आता भाव डाऊन झाले थोडे.
म्हणजे रात्री भाव वाढता बस ऐकलंय.
हा, रात्री भाव वाढतात, पण मग आता हे लाईट बीट वगैरे गेली, पाऊस बीस झाला थोडासा ना, म्हणजे व्यापारी थांबून घेतला.
हां हां काय वाटतं अजून, काय बोलू शकता?
आता असं म्हणणं आहे आमचं, आम्ही थोडा वेळ वाट बघणार आहे.
हां.
देऊन टाकायचं, विकून टाकायचं.
माल विकून टाकायचा.
वाट बघायची.
काय अपेक्षा, काय भेटले पाहिजे?
आम्हाला कमीत कमी याचे 431 रुपये मिडियम मालाचे भेटले पाहिजे आणि मोठ्या मालाचे 471च्या आसपास पैसे पाहिजे आम्हाला, 471च्या आसपास.
दुपारपेक्षा किती भाव कमी जाऊ राहिला?
दुपारपेक्षा 70 रुपये, 70 भाव डाऊन झाले.
कमी जाऊ राहिला. 13 सप्टेंबर रात्रीचे 7:30 वाजलेले पिंपळगाव मंडीमध्ये आणि बऱ्यापैकी अजूनही आवक दिसत आहे. तर अजून आपण अजून चेक करूया की कसे रेट चालू आहे. तर चला.
काय मागायचं? 380, 400.
मीडियम आहे का एक्सपोर्ट काय चालू? मीडियम आले का? 380. दादा, काय दिलं, काय दिलं म्हटलं? 421 का? दुपारपेक्षा भाव कमी झाले का काही? दुपारपेक्षा भाव काही फरक पडला काही नाही ना? दादा, काय मागू राहिले हो दादा, काय मागू राहिले?
400 रुपये, 350.
चालू केलं तुम्ही आता?
नमस्कार मित्रांनो, आपण पिंपळगाव बसवंत मंडीमध्ये आणि दादानी साहोचा माल आणलेला आहे, चक्री देशी टोमॅटो. तर दादा, आपलं नाव काय?
उद्धव छबू शिंदे.
गाव कोणतं?
मालखेडा, येवला तालुका.
ओके, 25 मे. ओके. आज थोडा किती आहे?
हा 15वा तोडा.
ओके. किती गेला आज?
आज 370.
व्यापारी भाऊ. दादा, किती दिला आज माल त्यांना?
370 रुपये दिला. माल पूर्णपणे मिडियम आहे.
ओके. आणि बाकी जो मीडियम माल आहे तो काय चालू आहे?
चांगला माल ना?
हां, बाकी अंडाकृती.
अंडाकृती माल चालू आहे 500, 525 रुपये.
मीडियम मीडियम.
ही साईज ना?
हा, ही साईज.
ही साईज 350 रुपये चालू आहे.
आणि हा किती दिला? 350, 370. बाकी का कशी वाटली साहो व्हरायटी?
व्हरायटी एकदम सुपर.
काय सांगू इच्छाल अजून?
म्हणजे मी आतापर्यंत 10 वर्षापासून टमाटे लावतो, तर या व्हरायटीसाठी म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं दिलं.
बरोबर.
आणि माल पण दिला, डिमांड पण जास्त.
एकंदरीत आपल्या प्लॉटला तुम्ही जो खर्च केला साहोला, तर त्याच्यानुसार भांडवल निघली का?
भांडवल आमचं पहिल्या दोन खोड्यातच नेऊन गेलो.
हा ना, प्रॉफिट झाला चांगला?
पुढच्या वर्षी लावसान?
100%.
शेतकरी जी व्हिडिओ पाहत त्यांनी जे काहींना भीती आहे साहो लावा का नाही?
अहो, मी तर शेतकऱ्यांना सांगतोय, मी यावर्षी एकच प्लॉट लावला, मी पुढल्या वर्षी तीन प्लॉट लावणार.
साहोचे.
अहो, जिथं 100 कॅरेट उचलायचे ना, ते 60-70 कॅरेट उचललं तेवढे पैसे.
नाही, ॲव्हरेज पण चांगला दिला, इतर व्हरायटीपेक्षा ॲव्हरेज पण चांगला दिला.
आणि मग
एकरामध्ये 1300 कॅरेट झाले म्हणलं, काय लागतं अजून?
आणि मंडीत गाडी व्यापारी मंडीत गाडी आल्यावर साहोला कसं डिमांड राहते, म्हणजे डायरेक्ट गाडी?
चाललंय होता, गाडी थांबत नाही.
साहोला मागणी जास्त आहे. आणि माल आहे कमी. व्यापारी आहे पण माल नाही.
बाकी गाड्यापेक्षा डायरेक्ट गाडी आपली मंडीत गाड्यावर येते ना?
गाड्यावर.
आपल्या ओळख द्या ना थोडीशी.
माझं नाव अर्जुन वाघ. मी पायल फ्रूट कंपनी काटा या गाळ्यावरती काम करतो.
ओके.
गाळ्याचे पायल फ्रूटचे ओनर आहे संतोष भाऊ निरगुडे. आमच्याकडे साहू ही व्हरायटी उत्तम प्रतीने घेतली जाते.
ओके, आणि आपण जी पावती होती हमखास शेतकऱ्यांना त्याच
हमखास शेतकऱ्याला समजा यांना 500 रुपयाचा जर भाव दिला, तर 500 रुपयांनीच खाली करतो, त्याच्यात 1 रुपया कमी करत नाही.
चालतं.
हवं तर तुम्ही शेतकऱ्यांशी बोलू शकता.
चालतं, धन्यवाद दादा.